नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि नवनवीन अनुभव, स्वामींचे अनुभव, स्वामींची माहिती मिळेल. चला तर मग आज मी तुम्हाला एका ताईचा खूप चित्तथरारक म्हणजे खूप अंगावर, अक्षरशः अंगावर काटे येतील असा अनुभव आहे ताईंचा. तुमची स्वामींवरची श्रद्धा, विश्वास किती दूर म्हणजे खूप दृढ होऊन जाईल. स्वामींवरचा विश्वास तुमचा आणखीन वाढेल असा हा ताईंचा अनुभव आहे. हा अनुभव शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकी घटना काय होती. ही सत्य घटना आहे आणि सत्य अनुभव आहे. पूर्ण अनुभव ऐका. चला तर मग पाहूया. त्या ताई राहणार मुंबईच्या आहेत. तर त्यांना स्वामी दर्शनाला म्हणजे अक्कलकोटला जायचं होतं. तर त्यांचं अक्कलकोटला जाण्याचं ठरलं. तर मुंबई ते अक्कलकोट त्यांचा प्रवास चालू झाला. तर त्या सोलापूर मार्गे गेलेल्या. तर त्या ताई आणि ताईचा मुलगा असे म्हणजे त्या ताईंना पण गाडी चालवता येत होती आणि त्यांच्या मुलाला पण गाडी चालवता येत होती. तर त्या ताई, त्यांची फॅमिली सर्वजण गेल्या. तर जाताना त्यांच्या मुलाने गाडी चालवली. जाताना त्यांच्या मुलाने गाडी घेतली, कारण त्याला पण अर्थात गाडी येत होती चालवता आणि ताईंना पण येत होती, पण तो त्यांचा मुलगाच गाडी चालवत होता. तर ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला पोहोचले. तर तिथं गेल्यावर त्यांनी एक मुक्काम केला. म्हणजे अक्कलकोटमध्ये रूम वगैरे घेतली, मुक्काम केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींच्या मूर्तींवर अभिषेक केला, आरती केली, सर्व व्यवस्थित दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास सुरू झाला. त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला म्हणजे येण्याचा, सगळं व्यवस्थित होऊन परत येण्याचा प्रवास सुरू झाला. तर येताना असं झालं की त्यांचा मुलगा म्हटला की मी <clears throat> म्हणजे ते येताना पण त्यांच्या अर्थातच त्यांच्या मुलानेच ड्रायव्हिंग केली, म्हणजे तोच गाडी चालवत होता. तर येताना असं उशीरच झालेला होता. येता येता बरंचसं म्हणजे अशी रात्रच होत आलेली होती, अंधार पडत आलेला होता. तर त्यांच्या मुलाने ड्रायव्हिंग केली. येता येता मुलानेच गाडी चालवत होता. तर येता येता झालं असं की त्यांचा मुलगा म्हटला, आई मला थोडीशी झोप यायला लागली आहे, तू गाडी चालवतेस का? तर आई म्हटली ठीक आहे, मी चालवते. तर आईने गाडी चालवायला घेतली.
त्याच थोड्याच वेळात काय झालं की थोडा वेळ झालं गाडी चालवली, त्या ताईने गाडी चालवली तर त्यांना पण थोडीशी झोप यायला लागली. म्हणजे डोळ्यांवर त्यांच्या पण अशा डुकल्या लागायला लागल्या, म्हणजे खूप झोप लागली त्यांना की समजेनाच काय करावं ती. पण तशीच त्यांनी गाडी चालवायला म्हणजे प्रयत्न सुरू ठेवला. कारण का तर मुलाने येताना पण गाडी चालवली होती, म्हणजे अक्कलकोटला येताना पण गाडी चालवली होती, नंतर दुसऱ्या दिवशी पण अर्ध्यापर्यंत त्यानेच घेतली होती. आणि मग त्याला तरी आता कसं आपण फोर्स करणार की हा तू घे म्हणून, तो तर झोपलेला होता. म्हणून ताईंनी काहीच न बोलता ड्रायव्हिंग चालूच ठेवली. तर <clears throat> ड्रायव्हिंग चालू असताना त्यांना इतकी झोप लागली की अक्षरशः झोपेतच गाडी चालवत आहेत असे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल देऊळ बंद पिक्चरमध्ये राघव शास्त्रींना कसे मध्येच डुकल्या लागल्या होत्या, झोप लागली होती आणि अक्षरशः स्वामींनी येऊन तिथं गाडी चालवली होती. सेम सेम तशीच कंडिशन या ताईंची झाली होती. त्यांनी तशीच गाडी चालवत चालवत म्हणजे चालवत त्या चालवतच होत्या, म्हणजे झोपेतच चालवल्यासारखी. तर झालं असं मध्येच की एक डिवायडर आलं. डिवायडर आल्याच्यानंतर त्यांची गाडी म्हणजे त्या डिवायडरला धडकणार तेवढ्यात त्यांना जाग आली, तेवढ्यात त्यांचे डोळे उघडले. तर त्या दचकन उठल्या आणि बघतात तर डिवायडरला गाडी एकदम डिवायडरच्या जवळ गेलेली होती. तर त्या इतक्या म्हणजे इतक्या घाबरल्या, इतक्या घाबरल्या की स्वामींना त्यांनी अक्षरशः धन्यवाद मानले की स्वामी तुम्ही मला कसल्या संकटातून वाचवले. इथे डिवायडरला एक किंचित म्हणजे एक 5 मिनिटाच्या याच्यावरच गाडी जाऊन एकदम धडकलीच असती, असं इतकंच डिवायडर राहिलेलं होतं. तेवढ्यात त्यांना सेकंदाचाच असेल तो काळ, तेवढ्यात त्यांना जाग आली. स्वामींनी त्यांचे ताईंनी स्वामींचे धन्यवाद मानले की स्वामी तुम्ही मला जाग आणली. म्हणजे ते साक्षात स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली. स्वामीच चालवत होते झोपेत पण गाडी, म्हणजे ताई झोपल्या होत्या आणि ताईच्या रूपातून स्वामींनीच गाडी चालवत होते. पण ताईंना साक्षात्कार मिळावा, ताईंना म्हणजे समजायला पाहिजे होतं, म्हणजे समजलं पाहिजे होतं की आपण झोपलेलं असताना गाडी कसं काय म्हणजे चालवली. त्याच्यासाठी स्वामींनी ताईंना बुद्धी दिली आणि डिवायडर यायच्या एक सेकंदच त्यांचे डोळे उघडले, त्यांची झोप गेली. तर बघितलंच तर त्यांचा मुलगाही म्हटला की उगाच मी आईला गाडी चालवायला दिली, नसती दिली तर बरं झालं असतं, कशाला म्हणजे आपण एवढ्या मोठ्या संकटांना तोंड नसतं दिलं. म्हणजे बरेचसे असे डोक्यात वेगवेगळे विचार यायला लागले. अशा वेळेस आपण खूप म्हणजे जरतरचे विचार करतो, म्हणजे असं खूप निगेटिव्ह अतिविचार, घाबरल्यावर माणसाच्या मनात खूप निगेटिव्ह विचार येऊन जातात की बाबा हां स्वामींनी आपल्याला किती मोठ्या संकटातून वाचवले आणि <clears throat> जर गाडी जर धडकली असती तर आपलं आज काय झालं असतं हे आपण विचार पण करू शकत नाही. तुम्ही आम्ही तर विचार पण करू शकत नाही की जर गाडी धडकली असती तर रात्रीच्या वेळेला काय झालं असतं, ते फक्त स्वामींनाच माहिती. म्हणून स्वामींनी अगोदरच त्या ताईंची झोप उघडली.
तर ते अशा चहा घ्यायला वगैरे बसले मध्येच, म्हणजे नंतर <clears throat> एका साईडला त्यांनी गाडी थांबवली आणि चहा घ्यायला वगैरे बसले. आपण येता येता चहा वगैरे फ्रेश होण्यासाठी चहा वगैरे घेतो, तिथं बसले असेच. तर चहा घेता घेता त्यांनी ताईंनी पण खूप म्हणजे मनात त्यांच्या खूप निगेटिव्ह विचार यायला लागले की कसं काय असं झालं असेल, मला कसं काय झोप लागली असेल, मी तर चालवताना पूर्ण असं तयारीने म्हटलं होतं की आता मला काही झोप लागणार नाही आहे, मी चांगली चालवू शकते गाडी, मला चांगली येते चालवायला, तर असं कसं काय झालं, मला समजलं नाही की मध्ये झोप कसं काय लागली ती. तर मुलांनी पण स्वतःला दोष द्यायला चालू केले की मी उगाच आईला गाडी चालवायला दिली, मी चालवली असती तर बरं झालं असतं. म्हणजे ते दोघांमध्ये असे खूप निगेटिव्ह विचार म्हणजे नाही का खूप खूप म्हणजे अशा जरतरच्या गोष्टी व्हायला लागल्या. पण जे झालं ते चांगलं झालं, स्वामींनी तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवलं असं ते परत पॉझिटिव्ह पण बोलायला लागले की जर ॲक्सिडेंट झालाच असता, अपघात झालाच असता तर मग काय केलं असतं, पण ते आपल्याला स्वामींनी दाखवलं नाही. त्यातून पण आपल्याला म्हणजे त्याच्या अगोदरच आपल्याला स्वामींनी बुद्धी दिली, जाग आणली. तर मग त्यांनी परत प्रवास सुरूच केला. प्रवास सुरू केला. प्रवास सुरू केल्याच्या नंतर त्यांच्या पुढे अशी एक म्हणजे एक फोर व्हीलरच होती. ते फोर व्हीलरवर म्हणजे ती फोर व्हीलर अशी होती की त्यांना ती पुढे जाऊच देत नव्हती. म्हणजे हे ओव्हरटेक करायचा प्रयत्न करायचे पण ती फोर व्हीलर पुढे जाऊच देत नव्हती ह्यांना. आता आपण कसं एखाद्या विषय म्हणजे ड्रायव्हिंग करताना, प्रवास करताना आपल्याला वाटतं की हां ह्या गाडीला आपल्याला ओव्हरटेक करून जायचं आहे, तो पुढं जातो आहे की मी पुढं जातो आहे, असं प्रत्येकाचं हे चाललेलं असतं प्रवास करताना. पण हां मग तसंच सेम पण त्या ताईचं चाललेलं होतं की ही गाडीला ओव्हरटेक करून मला आता पुढे जायचं आहे. तर ती गाडी काही ओव्हरटेक करूनच देत नव्हती यांना. तर त्यांना असे पुढे गेल्यावर, ती समोरची गाडी जास्त पुढं गेल्यावर त्यांना असं नाव दिसलं पाठीमागे त्या गाडीच्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा हे नाव त्या ताईंना दिसलं तेव्हा त्या खूप शांत झाल्या, खूप शांत झाल्या आणि त्यांचं मन खूप म्हणजे असं समाधानी वाटलं. आणि त्यांनी स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही आहेत आमच्यासोबत, मी नाही करणार आता गाडी ओव्हरटेक, मी तुमच्याच पाठीमागे चालणार. तर ती गाडी जवळजवळ मुंबईच्या म्हणजे जवळजवळ त्यांच्या घरापर्यंतच गाडी ती पुढे होती. त्यांना पुढे जाऊच दिलं नाही त्या ताईंना आणि ताईंनी पण ओव्हरटेक करण्याचा नंतर प्रयत्न केला नाही. तर झालं असं, त्यांचं घर 2 किलोमीटरवर असताना ती गाडी नंतर तिथे वळाली. म्हणजे जवळपास 1-2 किलोमीटरच त्यांचं घर राहिलेलं होतं, तिथपर्यंत ती गाडी सोबत होती. म्हणजे बघा, हे अक्कलकोटचं कुठं आणि त्यांचं मुंबईचं घर कुठं, एवढाच दूरचा प्रवास आणि ती गाडी तिथूनच जिथे ॲक्सिडेंट अक्कलकोटच्या जवळपास म्हणजे थोडंसं पुढं आल्यावर, सोलापूरच्या वगैरे पुढं आल्यावरच त्यांचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे ॲक्सिडेंट म्हणण्यापेक्षा त्यांचा डिवायडरला गाडी धडकत होती तसा एक इन्सिडेंट झाला. तिथपासून ती गाडी त्यांच्या घराच्या घर दोन किलोमीटर राहिलं, 2-3 किलोमीटर तिथपर्यंत ती गाडी सोबत होती म्हणजे बघा. आणि तिथून नंतर अचानकच ती गाडी वळली आणि कुठे गेली ते समजलं पण नाही. मग ताईंनी एवढे स्वामींचे आभार मानले की स्वामी तुम्ही आमची किती काळजी घेता, म्हणजे भक्तांची किती काळजी घेता तुम्ही, आम्हाला किती मोठ्या संकटातून वाचवलं, आम्हाला पर घरापर्यंत सोडवायला आलात तुम्ही, की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ही अभिवचन आम्हाला त्या दिवशी समजलं की खरंच हे जे लिहितात ना किंवा हे स्वामींनी जे वचन दिलेलं आहे ते खरं आहे, ते जे जे स्वामींचं वचन आहे ना ते खोटं नाही आहे, खरं आहे. त्या दिवशी त्या वाक्याची आम्हाला प्रचिती आली आणि खरंच तुम्ही त्या दिवशी आमच्यासोबत होतात याची मला मनोमन तिथे प्रचिती आली आणि मी स्वतः अनुभवलं इथे. म्हणजे त्या ताईंच्या मनामध्ये स्वामींविषयी इतका विश्वास दृढ झाला ना की म्हणजे विश्वास दृढ झाला, श्रद्धा आणखीन श्रद्धा वाढली त्यांची की स्वामी खरंच तुम्ही आहे, तुमचं अस्तित्व आहे, की तुम्ही आम्हाला म्हणजे मानवी रूपात का होईना, कुणाच्या ना कुणाच्या रूपात का होईना तुम्ही नक्की आम्हाला दर्शन देता. म्हणजे त्या स्वामींचे एवढे त्या त्यांनी आभार मानले, एवढे आभार मानले की अक्षरशः त्यांनी असा एका बाजूला त्यांनी जर असा विचार केला की जर आमचा ॲक्सिडेंट झाला असता तर आज काय झालं असतं, आणि एका बाजूला त्यांनी स्वामींचा विचार केला की स्वामी तुम्ही आम्हाला एका 5 मिनिटाच्या अपघातातून म्हणजे नाही का 5 मिनिटावर आमचा अपघात होणार आहे तेवढ्यात तुम्ही आम्हाला सावध केलं. म्हणजे त्यांनी एकीकडे स्वामींचे धन्यवाद मानले, आभार मानले आणि एकीकडे निगेटिव्ह विचार येत होते, पण त्यांनी चांगलाच विचार केला की हा स्वामी आपल्यासोबत, आपण स्वामींचं दर्शन घेऊन आलो होतो तर आपल्याला काहीच होणार नाही. आणि स्वामींनी ते होऊच दिलं नाही, कारण स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी होते आणि ते स्वामींचं जे वचन होतं ते स्वामींनी पाळलं आणि भक्ताला प्रचिती दिली. म्हणजे त्या ताईंचा खूप खूप मोठा अनुभव होता की खरंच अक्षरशः अंगावर काटे येतात. अपघात म्हटलं की प्रत्येकाच्या म्हणजे आपल्याला अपघात म्हटलं की माहिती नाही पुढे कसा अपघात होईल, जीव जाईल की तोडफोड, खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे अपघात असतात. <clears throat> छोटा असो किंवा मोठा असो, पण ते एक मोठं संकटच असतं आपल्यासाठी. पण यातून पण स्वामींनी आपल्याला वाचवलं याचे खूप ते आभार मानतात. तर हा ताईंचा अनुभव खूप म्हणजे छोटा होता, पण यातून शिकण्यासारखं एवढंच होतं की स्वामींवरचा जो काही विश्वास आहे, जी काही श्रद्धा आहे ती खरंच खरंच जी स्वामींना जो कोणी मानतो त्याची विश्वास हा दृढ व्हायलाच पाहिजे. कारण स्वामींची जी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे जे अभिवचन आहे ते सत्य आहे.
तर हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.